एक आमची कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती आहे साहेब, आत्ताचा विद्यमान खासदार तेवढा आम्हाला देऊ नका.
शंभर टक्के कन्फर्म आहे, त्यामध्ये दुमत असायची का कारणच नाही.
मंडलिक उमेदवारी खेचणार की बंडखोरी करणार? संजय मंडलिकांना भाजपचाच विरोध. संग्रामसिंह कुपेकरांनी केली मंडलिकांना उमेदवारी न देण्याची विनंती. देशात loksabha निवडणुकीचं बिगुल वाजलंय. तगडा उमेदवार उभा करण्यासाठी सर्वच पक्षांची मोर्चे बांधणी सुरू आहे. कोल्हापूर loksabha मतदारसंघात राज्याचं विशेष लक्ष लागून आहे, कारण इथं महाविकास आघाडीकडून शाहू छत्रपती महाराज निवडणूक रिंगणात आहेत. मात्र mahayuti चा उमेदवार अद्याप जाहीर झाला नाही. विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या बाबतीत नाराजी असल्याचं सांगत भाजपकडून नवनवीन नावं समोर येत आहेत. कोल्हापुरात राजे विरुद्ध राजे अशी लढत करण्यासाठी समरजित घाटगे यांचं नाव समोर आहे, तर महाडिकांचंही नाव चर्चेत आहे. तर आता भाजप नेत्याकडून विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्या उमेदवारीला थेट विरोध केला जातोय. भाजप नेते संग्रामसिंह कुपेकर यांनी विद्यमान खासदारांना उमेदवारी देऊ नये, मागच्या वेळी आम्ही त्यांना पाठिंबा देऊन मोठी चूक केल्याचं कुपेकर यांनी सांगितलंय.
देवेंद्र साहेबांच्या संपर्कात, eknathshinde साहेबांच्या संपर्कात एक आमची कार्यकर्त्यांच्या वतीने विनंती आहे साहेब, आत्ताचा विद्यमान खासदार तेवढा आम्हाला देऊ नका. कारण मागच्या वेळेला त्यांना आम्ही पाठिंबा दिला आणि फार मोठी चूक केली, आम्ही डोकं फोडून घेतलं. म्हणजे ही आमची चूकच झाली धनंजय महाडिकांच्या विरोधात प्रचार. अर्थात त्यावेळेला.
मात्र खासदार संजय मंडलिक हे loksabha निवडणूक लढवणारच आणि मलाच उमेदवार मिळणार यावर ठाम आहे. त्यांनी तसा दावाही केलाय.
तुम्ही कुठलं ग्राउंड लेवल म्हणताय माहिती नाही, मला तर रोज भरभरून लोकं बोलताय, भेटतायत, मला चांगला प्रतिसाद देत आहेत. आज जर कार्यकर्त्यांनी हा तुम्ही सारखं जे बोलणं आहे ते खोटं ठरवण्यासाठी आज स्वतः मेळावा घेतलेला आहे. मला वाटतं तेच उत्तर तुम्हाला देतील.
अ, खरं तर मग तुमची उमेदवारी जी आहे ती कन्फर्म आहे असं तुम्हाला वाटतंय?
शंभर टक्के कन्फर्म आहे, त्यामध्ये दुमत असायची का कारणच नाही.
दरम्यान कोल्हापुरात संजय मंडलिक यांच्या कार्यकर्त्यांनी मोठा मेळावाही घेतला. यामध्ये संजय मंडलिक यांनी उमेदवारी मिळो वा न मिळो loksabha लढवणारच असा पवित्रा घेतलाय. एका बाजूला महाविकास आघाडीकडून शाहू छत्रपती महाराज यांचं नाव जवळजवळ निश्चित झालंय, तर दुसऱ्या बाजूला विरोधात कोण असणार हे अद्याप अस्पष्ट आहे. त्यात संजय मंडलिक यांच्या उमेदवारीला मोठा विरोध पाहायला मिळतोय. त्यामुळे खासदार संजय मंडलिक हे उमेदवारी खेचणार की बंडखोरी करणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास शेअर करायला विसरू नका. अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.